नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका ज्योत्स्ना राव तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेपर क्रमांक चार मधील जो घटक एक आहे त्या घटकातील मराठीतील आद्यग्रंथ विवेकसिंधू या ग्रंथासंदर्भात इथे चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमधून मी तुम्हाला विवेकसिंधू हा जो आद्यग्रंथ आहे याचं विवेचन करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो विवेकसिंधू मराठी भाषेतला आद्यग्रंथ होय म्हणून मुकुंद राजांना देखील आद्यकवी म्हणून संबोधण्यात येते. उपनिषदांचे मंथन म्हणजे विवेकसिंधू हा ग्रंथ होय. उपनिषदांचे मंथन म्हणजे विवेकसिंधू हा ग्रंथ होय. या ग्रंथातून अद्वैत सिद्धांत प्रतिपादन केला आहे. आपण म्हणतो की विवेक आद्य ग्रंथ म्हणजे सर्वात पहिला ग्रंथ म्हणून जो ग्रंथ ओळखला जातो, कुठल्या ग्रंथाला आद्य ग्रंथ म्हणून संबोधले जाते असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. म्हणून आद्य ग्रंथ म्हणून कुठला ग्रंथ आहे तर विवेकसिंधू मराठी भाषेतला आद्य ग्रंथ लक्षात ठेवायचे. विवेकसिंधू म्हणजेच मराठीतील आद्य ग्रंथ म्हणून मुकुंद राजाच्या विवेकसिंधूचा मान आहे. आणि हा ग्रंथ म्हणजे काय तर उपनिषदांचे मंथन म्हणजे विवेकसिंधू हा ग्रंथ होय. ह्या ग्रंथातून आपल्यांना अद्वैत सिद्धांत प्रतिपादन केलेला आहे. वेदांबद्दल जाज्वल असा अभिमान या ग्रंथात अनेक ठिकाणी व्यक्त झालेला आहे. त्यामध्ये योगानुभव, सगुणोपासना, गुरुभक्ती, त्यानंतर गुरुशिष्याची लक्षणे, जीव, ब्रह्म, सगुण, निर्गुण, माया, अविद्या, प्रपंच, परमार्थ आदी सर्व विषयांचे विवेचन या ग्रंथामध्ये आलेले आहे. म्हणजेच हा जो विवेकसिंधू नावाचा जो आद्य ग्रंथ आहे हा मुकुंद राजांनी लिहिलेला आहे. आणि ह्या ग्रंथामध्ये बघा काय काय आहे, म्हणजे कुठल्या विषयांचं विवेचन केलेलं आहे, तर त्यामध्ये योगानुभव आहे, सगुणोपासना आहे, गुरुभक्ती, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गुरुशिष्याची जी लक्षणं आहेत, जीव, ब्रह्म, सगुण, निर्गुण, माया, अविद्या, प्रपंच, परमार्थ अशा अनेक विषयांचं हे काय आहे एक ह्या ग्रंथामध्ये विवेचन केलेलं आहे. आणि अजून वेदांत आणि अध्यात्म विवेचन हे आत्तापर्यंत काय झालेलं होतं की वे वेद किंवा अध्यात्म विवेचन हे आत्तापर्यंत संस्कृत भाषेत होत होतं.
आणि त्यामुळे काय झालंय की मुकुंदराजांनी हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ लिहायला घेतला आहे. त्यांचा विवेकसिंधूंचा सॉरी मुकुंदराजांचे विवेकसिंधू आणि परमामृत असे दोन ग्रंथांची त्यांनी रचना केलेली आहे. त्यांना मराठीतील आद्यकवी म्हणून संबोधले जाते. विवेकसिंधू हा ग्रंथ त्यांनी अंबाजोगाईस लिहिलेला आहे. लक्षात ठेवायचं, हे जे कुठे लिहिला किंवा ही जी विवेकसिंधू हा जो ग्रंथ आहे हा फक्त तुम्हाला टी वायसाठी उपयोगाचा नाही आहे, तर तुम्ही पुढे एम एला किंवा ज्या स्पर्धा परीक्षा होणार आहेत किंवा जे विद्यार्थी सेटनेटला जाणार आहेत, सेटनेट एक्झाम देणार आहेत, त्यांच्यासाठी तर अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे काळजीपूर्वक ऐका आणि ह्याच्यातले जे जे मी रिपिटेशन करते, जे वाक्य मी परत परत म्हणते ते हवं तर तुम्ही शॉर्ट नोट्स काढून ठेवा, कारण सेटनेटच्या परीक्षेमध्ये ह्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. चला तर व्यवस्थित ऐका आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. विवेकसिंधू हा ग्रंथ त्यांनी कुठे लिहिलेला आहे? अंबाजो अंबाजोगाईस लिहिलेला आहे. परंतु हे जे स्थान आहे या स्थानाबद्दल काय आहेत? वाद आहेत. आणि तरी मुकुंदराजांची जी अंबाजोगाई आहे ती म्हणजे मराठवाड्यातील अंबाजोगाईच होय. मराठीच्या प्रारंभ काळात म्हणजे बाराव्या शतकात संस्कृतीचे म्हणजे बाराव्या शतकात काय झालेलं, संस्कृतचे वर्चस्व होते. म्हणजे जे काही ग्रंथ व्हायचे त्यांनी ते संस्कृत भाषेत असायचे आणि त्यामुळे संस्कृत भाषेचं वर्चस्व आणि त्यामुळे काय व्हायचं की जी सर्वसामान्य जनता होती, अज्ञानी लोकं होती, त्यांची काय व्हायची की त्यांची त्यांना ते कळत नव्हतं आणि त्यांनी जनसामान्यांना ज्ञान देणारं, त्यांच्या धर्मभावनेला उच्च विचारांचे अधिष्ठान मिळवून देणारे साहित्य निर्माण होणे आवश्यक होते. म्हणून संस्कृत भाषा आणि तत्त्वज्ञान यापासून आत्तापर्यंत जे वंचित असणारे प्राकृत जन होते त्या तत्त्वज्ञानाचा स्पर्श त्यांच्याच भाषेत करून देण्याचा बहुमोल कार्य हे मुकुंदराजांनी केलं आहे. आद्यकवी मुकुंदराज यांच्या मराठीतील आद्यग्रंथ तत्वाची पदवी विवेकसिंधूस दिली जाते आणि परंपरेने मुकुंदराजास आद्यकवी संबोधले जाते, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. त्यांनी काय केलं की मुकुंदराजांच्या काळात उपनिषदे, भगवीत भगवद्गीता यांसारखे जे संस्कृत ग्रंथ होते ते लोकांच्या वाचनात येत नव्हते, कारण की संस्कृतचे वर्चस्व होते ना, आणि त्यामुळे जे सर्वसामान्य माणसं होती, जनता होती, त्यांना संस्कृत भाषा अवगत नसल्यामुळे काय व्हायचे की हे जे ग्रंथ होते म्हणजे उपनिषदे असतील, भगवद्गीता असतील, हे काय व्हायचं, सर्वसामान्यांच्या उपयोगी पडत नव्हते.
येते का लक्षात? म्हणजे जे ग्रंथ होते ते संस्कृतमुळे काय झालं की संस्कृत भाषा असल्यामुळे ज्यांना संस्कृत भाषा अवगत नव्हती त्यांना ते ग्रंथ उपयोगात येत नव्हते आणि म्हणून सर्वसामान्यांसाठी त्यांनी काय केले की प्राकृत भाषेत रचना करणे ही काळाची गरज होती आणि ही काळाची गरज मुकुंदराजांनी लक्षात घेऊन त्यानंतर त्यांनी विवेकसिंधूसारखा जो ग्रंथ आहे त्याची रचना केलेली आहे. ही जी रचना आहे विवेकसिंधूंची, ह्या ही जी रचना आहे ती गुरु शिष्य संवाद रूपाने झालेली आहे. कशाने? गुरु, त्याची रचना गुरु आणि शिष्य ह्यांच्या संवाद रूपाने झालेली आहे. साडेतीन चरणी ओवी या ग्रंथात वापरलेली आहे. मराठीतील हा पहिला ग्रंथ असा जरी या ग्रंथाचा लौकिक असला तरी त्याची रचना आणि काटोको काटेकोर बांधणी आहे. मुकुंदराजांची विवेकसिंधू या ग्रंथात मराठी भाषेचा अभिमान व्यक्त केलेला आहे. आज आपण बघतो ना की मराठी भाषेला न्याय द्यायचा आहे किंवा मराठी भाषा जी आहे तिचा बघा तिला पूर्वीपासून अभिमान आहे आणि आज तो आपण देखील देणं तितकंच महत्त्वाचं आहे. या ग्रंथातून त्यांनी मराठी भाषेचा अभिमान व्यक्त केलेला आहे. आपल्या ग्रंथासाठी मराठी भाषेचा स्वीकार करून त्यांनी मराठी भाषिकांबद्दल तळमळ असलेली दाखविलेली आहे. विवेकसिंधूंची भाषा मराठी असली तरी बाळबोध नाही. मराठी भाषेबद्दल त्यांच्या ठाई असलेला आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. त्यांनी त्यामध्ये समर्पक उपमा दृष्टांतांच्या सहाय्याने विषय सोपा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेदांतांचे अध्यात्माचे विवेचन करताना त्यांनी पंचवीस संस्कृत ग्रंथातील अवतरणे त्यांची आलेली आहेत. त्यामुळे भाषा सौंदर्य हे अभावानेच जाणवते. इथे मुकुंदराजांची जी भूमिका आहे या ग्रंथामध्ये, मुकुंदराजांची भूमिका ही कवीची नसून ब्रह्मनिरूपणकाराची आहे. मुकुंदराजांची भूमिका कसली आहे? ब्र कवीची नसून ती ब्रह्मनिरूपणकाराची आहे असं अना देशपांडे लिहितात. विवेकसिंधू हा जो ग्रंथ आहे या ग्रंथात अद्वैत मताचा पुरस्कार केलेला असून अवैदिक मतांचे खंडन केलेले आहे. योगाचा सगुण भक्तीचा पुरस्कार केलेला आहे. योगाचा आणि सगुण भक्तीचा पुरस्कार करणारे विवेकसिंधू हा जो ग्रंथ आहे हा महत्त्वाचा मानला जातो.
वेदांप्रमाणे वेदांना प्रमाण मानावे असे मुकुंदराजांना वाटते. त्यांनी उपनिषदाच्या मंथनातून निर्माण केलेले नवनीत म्हणजेच विवेकसिंधू होय आणि त्यांनी तशी कबुलीच दिलेली आहे. ते म्हणतात, भाषा हो मराठी परी उपनिषदाचीच रहाही, भाषा हो मराठी परी उपनिषदाचीच राही. थोडक्यात काय, तर विवेकसिंधू या ग्रंथाची निर्मिती मराठी बोली बोलीभाषेत करून मुकुंदराजांनी संस्कृतातील जे तत्त्वज्ञान आहे संस्कृतातील जे तत्त्वज्ञान आहे ते मराठीत आणण्याचा आणण्यासाठी केलेला जो प्रयत्न आहे तो अतिशय उत्कृष्ट असा आपल्याला मानावा लागतो. इथे त्यांनी बघा, त्यांनी अजून एक म्हटलंय की भाषा हो का मराठी परी उपनिषदांचीच रहाटी, अशी त्यांनी कबुली दिलेली आहे आणि त्या आधारे हे मराठी भाषेतील उपनिषदच होय असं सर्वसामान्यांसाठी हा तत्त्वज्ञानाचा ग्रंथ मुकुंदराजांनी मराठीमध्ये आणलेला आहे. ते ही जी ग्रंथरचना आहे या ग्रंथरचनेतून त्यांनी हा ग्रंथ त्यांनी संस्कृत भाषेत देखील सिद्ध केला आहे. भगवद्गीता, ब्रह्मपुराण, स्कंदपुराण आदींचे वाचन त्यांनी केलेले असावे असं हा ग्रंथ वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल. त्यांनी आपल्या विवेचनात शंकराचार्यांचे तत्त्वज्ञान आधारभूत असल्याचे म्हटले आहे. ते एका ओळीवरनं आपल्या लक्षात येतं. ती ओळ बघा, शंकरोक्तीवरी मिया बोलली हे वैखरी, शंकरोक्तीवरी मिया बोलेली हे वैखरी, म्हणून धरावी चतुरी शास्त्रबुद्धी, म्हणून धरावी चतुरी शास्त्रबुद्धी. म्हणजे ब्रह्मविदेचा सुकाळ करण्यासाठी, ब्रह्मविदेचा सुकाळ करण्यासाठी त्यांनी हा लेखन प्रपंच केलेला आहे. हा ग्रंथ गुरुशिष्य संवादरूपी आहे. हा ग्रंथ मी पूर्वीही सांगितलं की ह्या ग्रंथ म्हणजे काय, गुरु आणि शिष्य यांच्यामधील जो संवाद आहे तो संवाद म्हणजे विवेकसिंधू होय. मराठी भाषेची थोरवीही त्यांनी या ग्रंथात गायलेली आहे. आणि हा ग्रंथ, हा जो ग्रंथ आहे विवेकसिंधू, हा श्रवणाने किंवा आचरणाने श्रीहरी भेटेल अशी त्यांनी, त्यांनी म्हणजे कोणी, मुकुंद राजांनी आपल्यांना काय दिलेले आहे, हमी दिलेली आहे, ग्वाही दिलेली आहे, साक्ष दिलेले आहे.
उपमा, दृष्टांत ह्यांचा भरपूर वापर त्यांनी या ग्रंथात केलेला आहे. आणि म्हणून हा जो ग्रंथ आहे विवेकसिंधू हा ग्रंथ संपूर्ण तत्वज्ञानपर आहे. ह्या ग्रंथाचा जो ठसा आहे तो समकालीन व उत्तरकालीन ग्रंथांवर पडलेला आहे. ह्या ग्रंथ रचनेचा जो हेतू होता, मुकुंदराजांनी हा ग्रंथरचनेमागील त्यांचा जो हेतू होता तो विवेकसिंधूंच्या विवेकसिंधूच्या शेवटी स्पष्टपणे मांडला आहे. म्हणजे ह्या ग्रंथालाच त्यांनी तत्वबोध, महाभाष्य, परमार्थबोध, ब्रह्मशोध असे विविध नावाने देखील ओळखले जाऊ शकते असं म्हटलं आहे. विवेकसिंधूचा लेखनकाळ, विवेकसिंधूत विवेकसिंधू ह्या ग्रंथाचा जो लेखनकाळ आहे तो अकराशे दहा असा येतो. लक्षात ठेवायचे, विवेकसिंधूचा लेखनकाळ काय आहे? अकराशे दहा. आणि विवेकसिंधूचा पूर्वार्ध व उत्तरार्ध असे दोन भाग केलेले आहेत. विवेकसिंधू या ग्रंथाचे काय किती भाग केलेले आहेत? दोन. एक आहे पूर्वार्ध आणि दुसरा आहे उत्तरार्ध. या ग्रंथात मी स्टार्टिंगला पण सांगितलं की किती ओवी, किती चरणी ओवी संख्या आहे, तर साडेतीन चरणांची ओवी आहे. त्यावरून हा जो ग्रंथ आहे ह्या ग्रंथाच्या प्राचीनत्वाची आपल्याला ओळख पटते. इथे त्यांनी वेदांबद्दल प्रेम व अभिमान मुकुंदराजांच्या मनात आहे हे स्पष्ट होतंय आणि त्यामुळे त्यांनी ह्या ग्रंथात शंकराचार्य व रामानुजाचार्य ह्यांचे भाष्यग्रंथ वाचून मुकुंदराजांना लेखनाची स्फूर्ती झाली आणि त्यांनी शंकराचार्यांचे अद्वैत व रामानुजाचार्यांचे वैशिष्टाद्वैत यांचा समन्वय विवेकसिंधूतनं घडविलेला आहे. असं हे गुरु आणि शिष्य ह्यांची जी संवादरूपाची असलेली तत्वज्ञानाची जडता आहे ती इथे बघायला मिळते. त्यांचं विवेकसिंधूतील एक कडवं आपण बघूया. गुरु शिष्यानेही संवादे, गुरु शिष्यांचेही चेनी संवादे, जे बोलिजेल विनोदे. गुरु शिष्याचेनी संवादे, जे बोलिजेल निवो विनोदे, ते ऐक तू आनंदे महानुभावे, ते ऐक तू आनंदे महानुभावे.
असे त्यांनी श्रोत्यांना सांगणे आहे. म्हणजे बघा, ज्या वरील ही जी मी ओळ वाचली, हा जो अभंग वाचला, इथे बघा काय म्हटलंय, गुरु शिष्याचेनी संवादे जे बोली जेल विनोदे ते ऐक तू आनंदे महानुभवे. म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलंय की विवेक सिंधू हा ग्रंथ म्हणजे काय आहे, गुरु शिष्य ह्यांच्यातील संवाद आहे. म्हणजे हा संवाद आपल्यांना इथे मुकुंदराज म्हणतात की ते श्रोत्यांना सांगतात, म्हणजे आपल्या अभंगातनं त्यांनी लोकांना प्रेरणा दिलेली आहे की तुम्ही काय करा, श्रोत्यांनी ह्या ब्रह्मरसाची गोडी अखंड अनुभवावी. हा ग्रंथ वाचून त्यांना ही ब्रह्मरसाची गोडी अनुभवावी यासाठी त्यांनी विवेक सिंधूचे लेखन केले असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. मुकुंदराज हे स्वतः नाथपंथी असल्यामुळे विवेक सिंधूत त्यांनी योगानुभवाचंही वर्णन केलेलं आहे. वेदांतांचा पुरस्कार हीच कवीची प्रमुख भूमिका आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. त्यांनी या ग्रंथातून आपल्या ग्रंथातून त्यांनी गुरुभक्तीचे गोडवे देखील गायलेले आहेत. गुरुश्रद्धा हा भारतीय परंपरेचा विशेष आहे. गुरुला श्रेष्ठ मानून ते म्हणतात, सूर्य बाह्यतम निरशे घरी अंतरीचे न प्रकाशे ते अज्ञानतम आपसे फिटे गुरुप्रसादे. म्हणजे सूर्यापेक्षाही श्रेष्ठ पदवी गुरुस देऊन त्यांनी गुरु गौरवच केला आहे. गुरुकृपेशिवाय मोक्ष नाही हेच त्यांनी प्रतिपादिले आहे. प्रत्येक परणा प्रकरणाच्या प्रारंभी त्यांनी श्री रामचंद्राय नमः या शब्दात आप कवीने आपल्या गुरुस नमन केलेले आहे. म्हणजेच मुकुंदराजांनी हा जो ग्रंथ लिहिला त्या प्रत्येक प्रकरणाच्या प्रारंभी म्हणजे पहिल्या प्रत्येक प्रकरणाच्या सुरुवातीला काय लिहिलेलं आहे, श्री रामचंद्राय नमः. त्याचं कारण काय, तर ते आपल्या गुरुंना त्या ठिकाणी काय करतात, नमन करून म्हणजे त्यांच्या चरणी प्रार्थना करून त्यांनी ते प्रकरण लिहिलेलं आहे. आणि ह्यावरनं आपल्या लक्षात येतं की त्यांना गुरु भक्ती किती त्यांना मोठे स्थान त्यांनी दिलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने हा जो आपला ग्रंथ आहे तो ग्रंथ त्यांनी पूर्ण केलेला आहे. थोडक्यात काय, तर आपल्या ग्रंथलेखनावर कवीचा पूर्ण आत्मविश्वास आहे. या आत्मविश्वासाच्या जोरावरच ते म्हणतात, विवेक सिंधूची शब्दरत्ने, विवेक सिंधूची शब्दरत्ने जरी कंठी धरी जेती, जरी कंठी धरी जेती प्रेरणे तरी जनकाचेनी माहिमाने इल्लाघत्ता होये.
धरी जरी कंठी धरी जेती प्रेरणे तरी जनकाचेनी माहिमाने इल्लाधत्ता होये, असे उद्गार मुकुंदराजांनी काढले आहेत. शेवटी कवी म्हणतो, खाऱ्या समुद्रातील मोती सर्वांचे अलंकार होतात. खाऱ्या समुद्रातील मोती सर्वांचे अलंकार होतात, परंतु या अलंकारांनी शोभणाऱ्यांना मुक्तत्व देणारे असे मोती विवेकसिंधूतील होत. आत्मविश्वासा इतकीच विनयशीलताही मुकुंदराजांच्या ठिकाणी आहे. या पद्धतीने आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विवेकसिंधू हा जो आद्य ग्रंथ आहे, मराठीतील आद्य ग्रंथ, आद्य मीन्स सर्वात पहिला, लक्षात ठेवायचे, मराठीतील सर्वात पहिला ग्रंथ म्हणून कुठला ग्रंथ ओळखला जातो तर विवेकसिंधू. इथे आपण थांबतो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.